कल्याण भर रस्त्यात माजी नगरसेवकाला मारहाण, शिंदे गटाच्या शिवसेना महिला कार्यकर्त्या आक्रमक. शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाला एका महिलेने भर रस्त्यात मारहाण केल्याची घटना कल्याणमधील अहिल्याबाई चौक परिसरात घडली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. माजी नगरसेवक मोहन उगले यांना मारहाण करणाऱ्या महिलेचे नाव राणी कपोते असे असून त्या शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्या असल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र शिंदे गटाच्या इतर महिला कार्यकर्त्यांनी या प्रकाराचा निषेध केलाय. राणी कपोते या आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्या नाहीत. आमच्या नगरसेवकांना भर रस्त्यात मारहाण होणं आम्ही खपवून घेणार नाही. जर पोलिसांनी कठोर कारवाई केली नाही तर आम्ही कोणत्याही स्तरावर उत्तर देऊ, असा थेट इशारा महिला कार्यकर्त्यांनी पोलिसांना निवेदन देत दिलाय. यामुळे कल्याणमध्ये पुन्हा राजकीय वातावरण तापले असून परिसरात तणावाचे वातावरण सध्या. या प्रकरणी कल्याण बाजारपेठ पोलीस पुढील तपास करत आहे.
काल मोहिंदर सिंग काबूल सिंग ते लाल चौकी स्मशानभूमी इथे फडके मैदान, जे आपले नगरसेवक आहेत मोहन उगले, ते 10 टर्म 2 टर्मचे नगरसेवक आहेत. तिथे 10 वर्ष ते नगरसेवक आहेत आणि आमदार निधीतून रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काल उद्घाटन होतं. फडके शिंदेमळा इथे भूमिपूजन होतं आणि त्यावेळेस राणी कपोते म्हणून जी मुलगी आहे तिने येऊन तिथे धिंगाणा केला की हा निधी मी उपलब्ध केला, परंतु तो आमदार निधी आहे आणि निधी हा नगरसेवकांना दिला जातो, म्हणून वार्डाचे नगरसेवक म्हणून मोहन उगले साहेबांनी तिथे पाठपुरावा केला, आमदार निधी उपलब्ध केला आणि विकास कामं तिथे चालू केली. प्रत्येक वेळेस ही व्यक्ती तिथे आडकाठी आणण्याचा प्रयत्न करते, म्हणजे प्रत्येक व्यक्ती वेळेस मोहन उगले यांना ही मुलगी जी आहे ही त्रास देण्याचा प्रयत्न करते गेले कित्येक दिवस. आणि आज तर एकदमच विघटित प्रकार केला की आम्ही आमदार साहेबांकडे, मी स्वतः होती, मोहन उगले साहेब होते, त्यांच्या प्रभागातील काही पाण्याचा प्रश्न होता म्हणून काही महिला तिथे आलेला, कोणीतरी पाण्याची लाईन टाकून देत नव्हतं जागे मालक, म्हणून मग आमदार साहेबांनी सांगितलं तुम्ही बाजारपेठला तक्रार करा आणि पाण्याची लाईन, लोकांना पाणी मिळायला पाहिजे, पाण्याची लाईन टाकून घ्या. म्हणून त्या सगळ्या महिला आणि मोहन उगले नगरसेवक हे बाजारपेठ पोलीस स्टेशनला गेले दुपारी 1:30 वाजता, माझ्यासमोरच गेले. मी जोपर्यंत 2:15ला घरी पोचते 2:30पर्यंत तर तिथे कळालं की उगले साहेबांना मारहाण केली. ते बाजारपेठ पोलीस स्टेशनवरनं महापालिकेत जात होते तक्रार नोंदवून आणि तहान लागली म्हणून अहिल्याबाई चौकामध्ये एक स्टॉल आहे तिथे ते उभे राहिले पाणी पिण्यासाठी. ही मुलगी पाठलागच करत होती वाटतं मारण्याच्या, राणी कपोते ही पाठलागच करत होती. तिने डायरेक्ट तिथे ते पाणी प्यायला थांबल्यानंतर त्यांच्यावर डायरेक्ट अटॅकच केला, डायरेक्ट तिने मारायला सुरू, कारण मोहन उगले यांचं बायपास झालेलं आहे, दोन्ही डोळ्यांची सर्जरी झाली आहे, तिने अगदी डोळ्यावर इतके फटके मारले की त्यांची डोक्यावर मारले, जी दिसण्याची नस आहे ना ती कमकुवत झाली असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. आणि त्यांना आता भिडे हॉस्पिटलला रुक्मिणीबाईला नेल्यानंतर तिथे ॲडमिट करून नाही घेतलं म्हणून जास्त त्यांना त्रास झाल्यामुळे, सिरियस झाल्यामुळे त्यांना भिडे हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. आत्ता ते ॲडमिट आहे. तर आम्ही महिला आघाडीच्या वतीनं, ती आमच्या पक्षाची कार्यकर्ता नाही आहे, कारण पक्षात नाही, ती आधी उबाठाची होती.
घेतलेलं नाहीये.
उबाठातून ती बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करते की आमच्या शिवसेनेत घेण्याचं, परंतु आम्ही तिला शिवसेनेत तिचा प्रवेशच घेतला नाही आहे. त्याच्यामुळे ती आमच्या पक्षाची कार्यकर्तीसुद्धा नाही आहे. परंतु नेहमी ती सांगते, शिंदेसाहेबांचं नाव घेते, खासदार श्रीकांत शिंदेंचं नाव घेते की मी ह्या पक्षाची कार्यकर्ते, परंतु ती महिला आघाडी जिल्हा संघटक म्हणून सांगते की आम्ही तिचा प्रवेशसुद्धा घेतलेला नाही. ती चुकीचं मिसगाईड करते, सर्व लोकांना चुकीचा मेसेज पोचवते की मी शिंदे शिवसेनेची कार्यकर्ते आहे, परंतु ती आमच्या पक्षाची कार्यकर्तीसुद्धा नाही आहे. आणि याच्यानंतर उगले साहेबांना जर आमच्या नगरसेवकाला जर मारहाण अशी होत असेल, याच्यानंतर हे खपून घेतलं जाणार नाही. बाजारपेठ पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, असा ACP साहेबांची चर्चा केली. DCP साहेब थोडे मिटिंगमध्ये आहे, तर आम्ही तासाभराने पुन्हा निवेदन द्यायला येणार आहोत. कारण अशी दादागिरी आणि उद्या तूच मारहाण करणार, तूच विनयभंगाचा गुन्हा दाखल करायला, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ही विकृती आहे एक प्रकारची, ही थांबली पाहिजे. म्हणून आम्ही महिला आघाडीच्या वतीनं निषेध करतो आणि साहेबांना निवेदन देऊन तिच्यावर कारवाई करा असं आम्ही सांगू. म्हणजे काही कडवं म्हणजे तिने जर मोहन उगले या नगरसेवकांनी काही नसताना त्यांना उगीच जर मारहाण कोण करत असेल तर शिवसेनेची महिला आघाडी असं चुकीच्या कामाला सपोर्ट करणार नाही आणि खपून घेणार नाही.
कडक कारवाई,
या तिच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
तिच्यावर कारवाई झाली पाहिजे. तीव्र निषेध करतो.
आम्ही तीव्र निषेध करणार आणि साहेबांकडून तिच्यावर कारवाई करण्याची मागणी, तिच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे असं आम्ही साहेबांना सांगू.
अशी प्रत्येक स्त्री उठेल आणि पुरुषाला मारेल,
कुणालाही मारेल पुरुषाला, ते चालणार नाही.
कारण ज्या पद्धतीने एक स्त्री आपलं स्त्रीत्वाचं भांडवल करून एका पुरुषाला जीवे मारण्याचा प्रयत्न करते, हे योग्य होणार नाही आणि ते आम्ही उघड्या डोळ्याने बघत बसणार नाही. एवढी आमचा आज एवढा सूर आहे ना की निषेध नाही, वेळ पडली तर आम्ही महिला आघाडी कुठल्या स्तराला जाऊ शकते हे आम्ही दाखवून देऊ.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा VV Karandikar, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर 9699312840, तसेच 9850892892, तसेच 7020748596. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.